ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सगळं गोंधळ झालं. तर मी अधिकारी साहेबांना तुम्हाला फोन केला, तुम्ही उचललं नाही, त्याचं काम होता तुमचा विषय नाही.
नाही, मीटिंगमध्ये होतो.
मग ते कारंजे साहेबांना फोन केलं, आपल्या पाटील पवार साहेबांना फोन केलं, कारंजे साहेबांना फोन करा. पण मी काय म्हणतो, जरा काय तर मोठा प्रोग्राम करा की साहेब.
त्यांचं जे उत्तर कारण बसा बसा कारण पुरे साहेब बसा.
पाणी नको वीज द्या, पाणी नको वीज द्या, वीज पुरवठा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा, वीज पुरवठा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा, गटाराचं पाणी पुरवठा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा. नमस्कार, मी मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष विष्णू कारमपुरी. माझ्यासोबत आहेत राठोड साहेब, आडकीताई आहे त्या ठिकाणी, मिठ्ठाताई, इप्पाताई, माझे इतर कार्यकर्ते आणि या भागातील त्या पुचना परिसरातील कुटुंबीय आहेत, महिला आहेत. आज सकाळी नेहमीप्रमाणे पाणी आलं, पाणी नळा नळाला आलं म्हणजे त्या तो दिवस म्हणजे लोकांना कुठेही जाता येत नाही, मयत झालं तर जाता येत नाही असा दिवस. पण पाणी असा आला की त्या पाण्याचा पाण्याला बघून तहान भागणार नाही, ताण्याला बघून पाण्याला बघून नाही का आपण कुठं तर काय तर पितो का, असं या प्रकारचं भावना निर्माण होणार आहे. आणि या बाबतीमध्ये महानपा आयुक्ताला फोन केला, कारंजे साहेबांना फोन केलो, रवी पवार साहेबांना फोन केलो, लोकरे साहेबांना फोन केलो, कोणाचा पहिला फोन लागला नाही. नंतर कारंजे साहेबांनी फोन केला की त्या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही बोलून घ्या. म्हणजे टॅक्स भरायला त्या ठिकाणी येतं, त्या आम्ही म्हणतो विभागीय अधिकाऱ्याला भेटतो तर नाही, आम्हाला पाहिजे टॅक्स पाहिजे. पाणी पुरवठा करताना तीनशे पासष्ट दिवस करत नाही, फक्त बावन्न दिवस करतात वर्षातनं, ते सुद्धा आम्हाला टॅक्स बरोबर भरावं लागतं. पण पाणी येताना निदान पाणी तर चांगलं द्या. हा पाणी आहे पहिला तासात आलेला, ठीक आहे. दुसरं पाणी आहे त्यानंतर दीड तासात आलेलं हे पाणी आहे. त्यानंतर तिसरा एका तासानंतर आलं पांढरं थोडं आळ्या आळ्यायुक्त पाणी आहे. अशा प्रकारे पाणी पिऊन आमच्या लहान लेकरं बाळांचं काय व्हावं, त्या परिसरात नागरिकांचं काय व्हावं. एक अधिकारी आला छामचोट आणि त्यांनी येऊन बघायला लागलं की कुठतर पाणी आणि ड्रेनेजचं लाईन एकत्र आलेलं आहे, ते मिसळलेलं आहे. जेई आहे म्हणतो, मग ज्युनियर इंजिनियर सिनियर इंजिनियर यायला पाहिजे होता. तसं ना पाहता लोकांच्या भावनेशी, लोकांच्या जीवाशी या पाण्यामधून खेळत आहेत महानगरपालिका. महानगरपालिका प्रशासनामध्ये कोणाचा अंकुश नाही आहे. ते सरकार एकी ठिकाणी आम करेसो कायदा सर गुमशाही प्रमाणे चालतंय, पण तुम्ही लोकांचं आरोग्याचं बघत नाही. म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी महानपा आयुक्ताला भेटायला आलो, पण कोणी अधिकारी नाहीत. त्या ठिकाणी लोकरे साहेबांनी भेटलो आम्ही की त्यांना सांगितलं या बाबतीत फक्त आता निवेदन दिलेलं आहे, यापुढं जर असा प्रकार झाला तर महापालिका बंद पाडल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि आता जे पाच दिवस पाणी येणार नाही त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे टँकरनं किंवा कशाही पद्धतीने पाणी पुरवठा करा अशा मागणी आम्ही केलं. त्यांनी सुद्धा करतो म्हणलेत, परंतु आमच्या भावनाशी आमच्या आरोग्याशी खेळू नका. एक ममता मेली, ममता म्हेत्रे मेली, जिया का रिजा का रिजा असा प्रकार जिया म्हेत्रे मेली दोन दिवसापूर्वी, आणि आमचं सुद्धा मरण तुमच्या हाताने होऊ देऊ नका. आमच्या आम्हाला चांगले पाणी द्या आणि तुम्ही आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे तो अधिकार काढून घेऊ नका, अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा देतो. अन्यथा महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला रस्त्यात फिरू देणार नाही म्हणजे देणार नाही असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.